मला सांग गणेश की कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिलत्या.
तू सांग पृथ्वीराज.
शिवाजी महाराजनं आदिलशहाच्या हातावर तुरी दिल्या.
आदिलशहाच्या, बर.
आदिलशहानं अफजल खानच्या हातावर तुरी दिलत्या.
वा.
शिवाजी महाराजनं औरंगजेबच्या हातावर तुरी दिलत्या.
का दिल त्या?
कारण महाराष्ट्रात तुरी जादा झालत्या.
वा वा वा. हम्म. कोणी कोणाच्या हातात तुरी दिल त्या?
औरंगजेबनं शिवाजी महाराजच्या हातावर तुरी दिलत्या.
कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल त्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजला संदेश पाठवला, मला तुरी लागत्या.
हम्म.
शिवाजी महाराजने औरंगजेबच्या हातावर तुरी दिलत्या.
का?
महाराष्ट्रात जादा तुरी झालत्या
म्हणून तिकडं विकायला नेलं आहे ना.
औरंगजेबला चांगलं वर वरण आवडत होतं वरण आवडत होतं होतं म्हणून तुरी दिलते शिवाजी महाराजने. औरंगजेबनं शिवाजी महाराजांच्या हातात तुरी दिलत्या.
<laughs> कशासाठी दिल त्या?
त्यांच्याकडे जादा झालत्या.
बर.
शिवाजी महाराजनं औरंगजेबच्या हातावर दिलत्या.
कशाला?
औरंगजेबला पांढरा करणं होता.
<laughs>
ना मुरारबाजीनं दिलेर खानचे दिलत्या ना औरंगजेबनं दिलेर खानचे दिलत्या. पुरंदरच्या ते पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना, म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन युवराला असं शिव शिवरायांना कळाले. मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबा मुरारबाजीला पाठवले. तो जास्त तुटून पडला होता सैनिकावर. मग दिलेर खान त्याला पाहून थक्क झाला आणि म्हणाला, तुझ्यासारखा सैनिक कुठं आत तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही. मग दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला ये, मुघल मुघल तुला जहागिरी देतील, बक्षीस देतील, तू आमच्या साईडून ये, ते शिवाजीची साईड सोड, आमच्या साईडून ये. ते म्हणे आम्ही तुमची चाकरी नाही करत म्हणे. आणि मग ना शिवाजी महाराजांची त्याची युक्ती चाले ना, त्यांचे खूप माणसं मेलते ना. मग मग तो दिलेर खान अंबारीत बसला. मग म्हणाला तो.